नमस्कार मंडळी, मी Dr. Dhananjay Deshpande. जरा एक स्फुट सुचलं होतं, संगती आणि विसंगती आपल्या माणसाच्या जीवनामध्ये कशी असते ती, त्याच्यावरती एक थोडंसं भाष्य आहे. बघा, मेणबत्ती पेटवून मृतांची आठवण काढली जाते आणि मेणबत्ती विझवून जन्मदिवस साजरा केला जातो. आयुष्यभर ओझं उचललं त्या एका खिळ्याने, पण लोक मात्र आयुष्यभर कौतुक करतात त्याच्यावर टांगलेल्या पेंटिंगचं. पैंजण 1000 रुपयाचं, पण त्याची जागा पायात, आणि टिकली 1 रुपयाची, पण तिची जागा कपाळी. तुमची किंमत पैशावर ठरत नाही, तर तुमच्या स्थानावर ठरत असते. म्हणून तरी दारू विकणाऱ्याला कुठेही जावं लागत नाही, पण दूध विकणाऱ्याला मात्र घरोघर जावं लागतं. गंमत म्हणजे तरीही त्याला विचारतात लोक की दुधात पाणी तर नाही ना घातलं? आणि दारूत मात्र स्वतःच्या हाताने पाणी मिसळून घेतात. घराच्या कोपऱ्यात आपण कधी थुंकत नाही, पण सोसायटीचे जिने मात्र रंगलेले दिसतात. माशी चहाच्या कपात पडली तर चहा आपण टाकून देतो, पण तीच तुपाच्या वाटीत पडली तर तिला पिळून काढून बाहेर काढलं जातं आणि वाटी ठेवली जाते. माणसाची गती, संगती आणि विसंगती असा हा धांडोळा घेण्याचा प्रयत्न केला. कसा वाटला जरूर कळवा.